वय बा नाही जत्रा कोणची?
हा सुखाची जत्रा, वाड जत्रा.
होय, आता वाडा आलाय कोकणामध्ये इकडं.
हा
मग काय खाली आल्या
तर हे आपले दोन बिराड असून या, चार बिराड असून या, दहा बिराड असून या,
मामी तुम्ही हे न्या पाहिजे होतं बॅटरी. अर्चनाला इतर नाही गावलं तर
हे सुकाई जत्रा आहे, कोकणात आल्यावर करावाच लागते. तर आता हे दगडी आणली गोळा करून, दगडी नव्हती भेटत मला वांडून.
दगडी आता काळोख पडलं गावात आहे, गावात आहे ना, गावातलं
अंधार पडल्यामुळे दगडी मग आहे पण अंधार पडल्यामुळे नाही का.
आमच्या जत्रेला थोडा उशीर पण झाला, कारण मेंढरा पण जत्रेला लांबरून चरायला.
मग काय
तर आपली मग ही जत्रा करून घ्यायची चालली. हा, ही सालाबाद प्रमाणे दरवर्षी जत्रा असतेच आपली.
हे बघ आहे ना,
धान्य आहे.
आणले ओटी भराने सगळं. बापू की पण आले जत्रेला.
मला ऐकू आलं वाती.
मग बापू आलाय का जत्रेला?
बरं पडतं, चार माणसं बोलावली, दोन माणसं म्हणजे बरं पडतं ना.
या. हा ना, पाहुणा रावळ पांडाला फोन केला तर बरं, पांडा काय आता येतो का नाही कोणतो.
काय नाही.
बापूने हजेरी लावली जत्रेला. आज मनीषा बाय पण आली या जत्रेला, आम्ही आमंत्रण दिलं होतं त्यांना. तर दरवर्षी आपल्याला ह्यो कार्यक्रम करावा लागतो सुकाई जत्रा म्हणून. कोकणात आल्याच्या नंतर कधी चालत येतो, कधी ट्रकने येतो आपण. आणि मग ही कोकणात आल्याच्या नंतर सुकाई जत्रा करायची, मग आपलं जिकडं तिकडं आपलं वा दरवर्षी वाडा असतात तिकडं जावं लागतं. का हो मामी?
हा बघ काय.
हा हा लागतं ना आपलं.
हा
कुणा का कुणाला कुणाका जायचं असेल ती जातात, आपली मोकळी होत्यात. मग ही
हा
हम्म, ही जत्रा केली.
जत्रा केली की हा ज्याच्या त्याच्या मनाने बाबा आपल्याला इकडे जायचं आपलं तिकडं आपण जायचं, मग जातात आपले करायला.
जत्रा केली की बरोबर आहे. मग काय आणि ते आल्या आल्या करायच लागते. मग माणसाच्या मनातलं सगळं निघून जात, मनातलं सगळं निघून जात माणसाच्या कांक्षा.
आहे ना पूर्वी ना पूर्वी आहे ना ते. हा हा बरोबर.
माणसं का माणसं कांक्षा राहत नाहीत.
हा मनातले कांक्षा राहत नाही.
कांक्षा होत नाही कांक्षा.
तिथं राहून बाकी दोन
होय मामी, गेल्या वर्षी जत्रेला पाऊस <laughs>
पावसाने वय आम्ही जेवलो आणि तुम्ही जेवायच्या टायमाला सारखी
आ
हा ना सवासनी बसल्या
जाईना.
सवासने जेवल्यावर मग आमच्या ज्या पंक्तीला पाऊस झाला.
हा आम्ही जेवलो ते तुम्हाला.
आता मस्त असं त्यांचं बापूदाजी, किसनदाजी आणि मावशी चालले चिरून घ्यायचं. कुणी टिचून देतय, कुणी चिरून घेतय. जरा पिशवीच बारीक पडली काय बर
हम्म.
दाजी बा कस काय मग?
बरे
बरं आहे ना? टोपी वाईज नीट घाला की.
कधी घालायची काय? बापू मदतीला आला जत्रेला, बापूला आमंत्रण केलं होतं,
हा मंत्र होत पांडा दाजीला पण होत, पण ते आता काय कामात असते ते नाही आले.
बोलावले मला येतोय काय कोण आपल्याला दोघाला.
काय जण
बरं मग
मावशी येत ना चिरायला?
हा येतो.
यायचं कसं यंदाच बिया वाटतं हाताचं.
बापू इथे येळला उभा राहिला होता रातच्या मिठ्या उतरावायला.
हा पांडा दाजी ग दोघं
पाठ पाठ आहे का?
लय मदत केली त्यांनी म्हणजे. तर हे आपला मेटकरी दादा पण आले तर.
काय
दादा बरं आहे ना?
होय होय, तुम्ही बरं आहे का?
बरं आहे. कारण आल्या आल्या मी बरंच विचारलं नाही दादांना खरं.
असं झालं.
हा, या गायमुळं ही सगळी गडबडच चालली ना आपली आता.
ह्या वाडा जत्रेला जरा चार पाहुणं जेवायला घालायला लागते आता वाडा जत्रेला.
उलट चांगलं असतं, जत्रा असली नसली तरी दोन पाहुणा जेवलेलं चांगलंच असतात घरी.
हा ना
हा,
हा ना.
चिरली ना वजरी,
हा हे मस्त बाकी वजडी चिरली. आता हे कोरडे टाकायची नंतर.
परत एकदा धुवून घ्यायची चिरून.
हम्म बारीक चिरून घेतलेलं झालं.
झालं ना सगळं?
इथं चालले आता निवत बांधून घ्यायचं.
चिरू का तू?
आता मटण हे टेचून घेतलं आणि आता चाललंय
हा दे मी कांदा चिरते बा.
नाही नाही मी म्हणते
बांधायचं मामींच.
नाही बस वाटत तेवढा.
आता कोरड्याचं बनवून घ्यायचं जत्रेचं. ही आजची वाड जत्रा आपली
ठेव का वर? हा ऐ
हा हा ठेव घे.
बेराडावे.
आता हळद टाकून घेते त्याच्यात.
हे म्हणजे आज आम्ही एका ठिकाणीच कालवण बनवणार आहे आणि मग सर्वजण जेवू एकत्र.
असंच टाकते मीठ. आता हे मीठ आहे,
बायातली हळद.
ती नंतर ह्या फोडणीला टाकते. आता बघूल चांगलं गरम झाले, तेल टाकून घेते त्याच्यात. आता हे दालचिनी, कांदा टाकून घेते.
बापू जरा
चापायचं चाललं होतं, उन्हात गावात नव्हतं लवकर. हे आता आलं आणि लसणाची पेस्ट आहे. माझी धरा. तो भाजलेला कांदा वाटून घेतलेला आहे आणि ह्याच्यात बी लसूण थोडासा वाटलेला आहे. थोडा आहे, कचरा मिचरा पडून ह्याच्यात.
बापू बापू कोरड्याच कसं झालं पाहिजे?
बोल
हा हा
बोललं पाहिजे कोरड्यात बोललं दाजी बाबर.
हळदा
हलवा तुम्ही, हलवा हलवा.
हळदा.
आता हळद ह्या मटणाला जेवढी टाकली त्या अंदाजाने तिकडे वापरली मी. आता मस्त असं तळून घेतलाय कांदा बिंदा, आलं लसूण, ही वजरी ती टाकून घेते. आता हे मटण टाकून घेते.
मावशी
राव.
आता हे सांज ठेवायला लागतं, एवढं सांज ठेवलंय.
आता हे बाण आहे, हे काय?
परत त्याच्यात त्या सांज्याला मिळतावा असतं, सांद्याला मिळतावा असतं खुरक्या मुंडी सकाळच्याला तेल सांडलं येतात ते जरा.
हा उरका लवकर पोरं झोपतील. bhakari झाली ना, bhakari लवकर जोरात
हा मग काय बाकी सगळं झालंय. आता एक कोथमीर आहे ती टाकून घेतली. हा राहू दे, राहू दे, राहू दे. कोथमीर खरं फोडणीला टाकायची होती कांद्यासोबत, पण विसरून गेलं माझ्याकडून. आता जा कान ठेवून किती गमेला ठेवायला पाहिजे होतं पाणी. हा
जाळ पण दोन कोण लागलाय कोरडेशाला.
बाईने मी जरा तिकून आणले खोबरं आणल्यात खिसून,
दोन एकरच सगळं मटेरियल याच्यात.
खोबरं खिसून आणि पीठ बाजरीचं बाजून आणलं या.
होय बा ना, गेल्या वर्षी पावसाने लय दैन केली वाडा जत्रा या टायमाला.
लय जाईन म्हणजे सवासनी उठल्या आणि गण जेवाय बसलं आणि मग गणाची दहीन झाली.
हा खा
ना तर गतपत जेवलं, गतपत बाकीचं जेवलं की आम्ही दोघंच राहिलो होतो.
गण काय नाही अर्ध जेवलं, एक दोन गण राहिलं म्हटलं.
खाल्ला कोण पाऊस अगदी खाल्ला कोण पाऊस म्हणलं जोरात
दोघं जेवण वाढायला
मग काय
आलता.
आम्ही दोघांचं जेवण
हा खाला कोण म्हणजे योगा असा आलता त्या विशाळ गडगड डासाळा का तिकून आला होता.
<laughs>
हो कोणाच
हा त्याच साईडने आलता बघा रपार नाही तर गारासारखा टिपका होय का मावशी त्यो.
होय नाही करपून घालून पाणी पाणी होता नाही तर खाल्लं.
नाही पाणी चाललंय ते हळूहळू खाली, तसं काय नाही.
आणले
हा हे त्यामुळे मी म्हणत होते आपले गमेला ठेवायचं.
होय, मला काय माहिती.
हा ठीक आहे, असं काढाय त्रास देते ना, वाप बीप लागायची
बापू जरा ये इकडे मदत करूला बाणायला.
नाही. आता कशाची दाजीबाची मदत आली,
हा मदत नाही तर काय बा बापूजी.
करते की बाहेर नाही
काय
काय पाणीच वाटायचं.
आता वतायचं तर काय, आता गेलंच पाणी काय.
हा
होय बा दाजीबा, पाणी लय सुटलं होतं व,
पाणी आलेलं.
हा
पाणी लय सुटलं होतं, पाणी वतायचं नव्हतं पाहिजे वरचं पाणी.
राहू हॅलो हॅलो
काय झालं माहितीये का, तेच ना म्हणजे लगेच नव्हतं वतायचं, पण ते धरता येणार ना परत.
पाणी सुटतं की त्याचं.
जाऊ द्या शिजून या.
ठेवा लागली.
शिजर आता ठेव.
शिजल त्याला नाही लय टाइम.
हो
बापू म्हणजे मस्त बाकी कालवण करतो. आचार्य आहे बापू.
दाजीबा आचार्य म्हणजे दाजीबा bhakari करून घ्या ना तुम्ही.
हा ना, धनगरी मटण तर लय भारी बनवतो बापू.
एखाद्या बायला भाकरीला नाही ऐकायचं, चपात्या लाटणार, भाकरी करणार.
बरं आहे माहिती.
अरे का
चपात्या लाटणार बापू, सगळं जमतंय खरंच. होय बापू, होय बापू, भाकरी मग
पोळ्या बदलता वाटत, पोळ्या बदलता वाटत
करायचं की पहिलं, आता नाही करीत मंडळी आल्यापासून.
ना. बर होत करतोय वाटत म्हणतात.
हा मग
हा विचारलंच नाही का काय? हा पाहुण्याला लय दमाने पाहुणा तुला दिसला.
नाही बाई, पाहुण्याला पाण्याला नेलत ना आल्या आल्या.
हा ना,
आणि मग इचरायचीच राहिली मी.
मग काय,
नाही म्हणलं बरं आहे का म्हणलं विचारते.
पाहुण्याला घेऊन पाण्याला गेली होती बाया ना मामाला सासऱ्याला माझ्या. मामाने एक डबड आणलं, मी एक आणलं. बाळा
फोडील होते का काय इकडं?
हा
इकडं चालले तर अर्चनाच्या
सासू सुनाच्या गप्पा रंगली ताई.
मनीषाच्या गप्पा. इकडं सागरकडे लोळे मारते काय गोडे होत. हा
अर्चना, ह्याला एक भांड जर बघितलं तर बरोबर, नाही तर आपला डबा मोकळा केलेला परवडत नाही बाई. शिजलं मावशी.
ना मग टाका मसाला चा.
हा मग
थोडं मापातच लागतं ते.
आता हे पोरांसाठी जरा आळणी कालवण काढून ठेवलो
हम्म बरोबर लागत.
आणि निवद बी आहे.
आणि निवत पण आहे त्याच्यात.
निवड आहे.
आता ह्याच्यावर काय करायचं बा नाही
आता इथं माझा मसाला हराव तळून घेते. कढई चांगली गरम झाली आहे, तेल टाकून घेते. त्याच्यावर बस का. हा बायने बी भाकरीची दुर्डी आणली.
आणली की आता बाई सवासणी बसायच्या सगळ्यात आहे तर गोड वाटते की त्यांना.
मग काय
मग काय, हे आपला घरचा धनगरी मसाला, हे दाना पावडर आणि मटन मसाला आणि गोडा मसाला. आता सगळं मसाला त्यात टाकून घेणार आहे.
आलं.
आणि वाटण टाकायचं त्यात.
हा कढाईत वाटायचं ना सगळं टाकू बाई.
हा कढईत टाक. हा टाक. आता हे पीठ आहे बाजरीचं, खोबरा खिसलेला
टाकू.
टाक. आणि बाकीचं वाटण, खोबरं वाटून घेतलं होतं मामींनी मस्त असं भाजून.
सावकाश हो.
टाका रसा इकडून, इकडून टाका.
टाकू का?
हा टाका, ये बाई रसात टाका नुसता.
बस
बघा बघा
चालेल.
आळणे रस्ता जरा जरा मटर
हळदी मिठाचं टाकून घेतल्याच्या नंतर या मसाल्यात ना मसाला शिजतो मग तो चांगला मस्त एकांता.
वास यायला आला आता मटरेचा आणि मसाल्याचा.
हा यायला लागला ना मग.
मग
हा
बरं.
आता एक कडा आला की झालं माझा.
कडच कडातच सोडला आता ते काय.
नाही बा थोडस आहे थोडा.
इकडं आला की
येतोय कर.
हा हा ना
ते काय आला
बस ठेव, बस सव्वा चला ठेव बसून. नाही
मगाशी आल्याला
कुठे ते आता bhakari
भाकरी आहे की बाय, त्यातली घे यातली घे.
आली निवत काढू ना.
हा आंधी निवत काढ आणि नंतर ती दी.
भगवान देवा लक्ष्मी महाराज.
मस्त अशी कोथमीर टाकून घेतली. कालवण बी तयार झाले. आता खाली उतरून घेणार आहे आणि सवासनी बसून घेणार आहे. निवड बिवत दावलं
आता हे चाललंय प्रोडक्ट काढून घ्यायचं सवासनीला.
आणि सवासनीला आता तिथं देवाच्या दारात नाही का मग तिथंच पाणी उलट खरकट सांडायला चांगलं असतं.
जेवल्या पाहिजे ना उलट गोडवानी.
तर आता इथं लक्ष्मी आईच्या इथं आम्ही आलोय आणि
त्याला उठवाय पाहिजे आपण.
चालले आता सवासनीला वाढून घ्यायचं.
त्याला पाणी काय दामलेले काय इरबळ पण शाळेत
काय ना आपणच काय झोपा
नको नको
तरी काय
बरंच काय
टाइम बी झाला ना बराच.
हा ना, टाइम पण बराच झाला.
दहा वाजून गेले. दहा वाजून मग किती वाजले?
वाजले असेल वाजले असेल बाबा, वाजले कसं वाजले ना तर काय होतं का, थोडा
दहा वाजल्या बाप.
हा ना,
टाइम झाला होय.
जरा मामी
ये गार लागायला लागलं बाया बायला माझ्या लागतंय बघा. वर कर की पदर, पदर वर कर की तू फारच पारली बाई.
झालं का बरोबर ताट?
सवासीनला सवासनीला हे चालले मानपानला लावून घ्यायचं हळद कुंकू. केसन पाय पड सवासनीच्या.
बघ या पडकी पटपट. अरे त्यांना पाय पड.
पडू दे आता, काय एक पडलं तरी काय सगळ्यांनी पडावं म्हणून नेहमी.
हा ना,
हा
दाजीबा जरा एवढं लिंबू कापून द्या.
आता होणार देवाला.
हाड कुत्र हाणा
मला तिकडे जावं लागेल पुढे.
ये लवकर बापा लिंबू कापून घेऊन.
लक्ष्मी
घ्या देवाचं नाव.
या ये की
मग आता काय बाळा बाळा आमचा घे मानून.
बाया महाराज साऱ्याला गोडवा हे असं गोडवा.
कसं काय झालं कोरड्यास सवासनींनो?
मस्त झालं,
मस्त झालं.
हा
चांगलं चांगलं मस्त झालंय.
तिखट लागते.
देवाचं कसं केलं तरी चांगलंच लागतं.
बापू सुद्धा सवासनींना जपतोय.
चिरलंच नाही बरोबर.
होय होय बापू, बापू
मामी पडेल
बापूला वाटत असेल ना आपल्याला जप.
सवासनी जेवल्याशिवाय मान पोचला नाही माझा.
पडेल का नाही पडेल तिकडे आहे की इकडे दोनच बाया.
होय हा दोघ जणकडे वाढायला तिथं बापूराव न किसनराव
मामी धरा, मावशी धर. हो वाढायचं ना मला एक पळी.
वाडा
जेव बाकी मी म्हणून
अर्चनाला भाकर बी देताची आली.
द्या कालवण बघ बघ किसन आज आपल्याकडे
मी किती आहे वाज का
अरे भाकरला भाकरला
आज
ते
लाग लाग लागून द्या.
अर्चना अर्चनाला काय लागते बघ किसन.
हा आई वाढतंय.
अर्चना काय लागते, कुठं कांदा, कुठं लिंबू, कुठं भाकर, कालवण.
भाकर आणावं दीदीला.
आम्हा सवाच ना बसा सवाच ना.
पळाला का काय रे?
किती आता एक
पाणी हात धुवून नाही हो.
हा
नको तू
सागरकडे काय मागतोय? मटण कुठले? कसं काय?
एकच घास खाला बाया.
खाऊन द्या की.
नाही ते काय जात ना.
ए सागर इकडे तर बघ ना कसं काय कालवण.
किती पाणी तांबे अजून एक मागला
होय
दे तेवढा.
सागरकडे जर आळणी खातोय. बाणायचं चाललंय आता वाढायचं.
लिंब कापली ना बारीक.
थोडं थोडं घेतो अलीकडे मात्र आहे का?
दाजी बा कसं काय कालवाने?
एक नंबर नंबर एक झाले.
तुमचं बाई लेटच झालं काय?
आमचं जरा उशीर झाला ना जरा मी भाग तरी आजचं मस्त बाकी
मागणं बसला. <laughs>
नव्हतं
लक्ष्मी आईची जत्रा होती आणि चुलीवरचं बारबाट बनवले या जेवायला.
नाही नाही ते नंतर तात्याला तात्या नाही बरोबर.
आज एकच नंबर कोरड्याच झाले जत्रेच.
आपा भात बीत घेतला का तुम्ही? पोटभर जेवलं का?
ते स्वभाव काय रे?
आता हे काय झालं, मामींचं चाललंय वाढायचं, माझं चाललंय गप्पा मारायचं,
पण.
अर्चनाच्या चाललं ते भाकरी, मावशीचं चाललं होतं कांदा चिरून द्यायचं, म्हाताऱ्याने आपलं बसले भाकर खाली आणि बसले ते आपल्या इथं पोरांच्या पशी.
बसली बाय आता काय कर.
पोरं आपली खाल्लं वाज घास घास आणि झोपले ते.